दुसरा प्रश्न काय बघा, वनस्पती सृष्टीचे उभयचर, आता सांगितलं उभयचर यानी amphibians of the plant kingdom कोणाला म्हणतात. आता बघा या ठिकाणी जर बघितलं तर याचं उत्तर आहे काय माहित आहे का, Bryophyta. ब्रायोफायटाला आपण अँफिबियन्स म्हणतो का, कारण काय माहित आहे का, हे जमिनीवर वाढतात, जमिनीवर वाढतात वाढतात क्लोरेल का वाढतात. परंतु मित्रांनो माहित आहे का, प्रजननासाठी ह्यांचे गॅमेट एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी जर कसेल असेल तर बाह्य पाण्याची गरज लागते. बाह्य काय आहे, पाण्याची गरज लागते, पाण्याची गरज लागते. म्हणजे जर बाह्य पाणी नसेल तर ब्रायोफायटामध्ये आपल्याला रिप्रोडक्शन घडताना दिसत नाही का, कारण जे काही गॅमेट तयार झालेले असतात ब्रायोफायटामध्ये त्यांचं वहन एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी पाण्यामार्फत वाहून जातात ते, म्हणून त्याला प्रजननासाठी बाह्य पाण्याची गरज लागते, लैंगिक प्रजननासाठी खास करून. आणि या कारणामुळं ते दोन्ही गुणधर्म जमिनीवर पण वाढतात, बाह्य पाण्यावर अवलंबून राहावं लागतं, म्हणून यांना आपण अँफिबियन्स प्लांट आणि उभयचर वनस्पती म्हणून काय आहे ओळखत असतो.